नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले MH Job Alert YouTube चॅनलमध्ये. तर मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवर पण बघू शकता, एक एक कार्यालयीन आदेश आज जाहीर करण्यात आलेला आहे. या ठिकाणी तुम्ही दिनांक बघू शकता, 13/12/2024. तर मित्रांनो, हा कार्यालयीन आदेश कसल्या संदर्भात आहे ते तुम्हाला थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करतो आहे. तर एक केंद्र सरकारची एक स्कीम आहे मित्रांनो, जसं की आपल्याला माहितीच आहे आपलं EPFO, त्या संदर्भात एक स्कीम आलेली आहे मित्रांनो या ठिकाणी. तर त्या स्कीमचा आपल्याशी संबंध येतो, त्यामुळे हा व्हिडिओ मी इथे बनवत आहे. आणि आपले जे काही नवीन सुरक्षाकर्मी आहेत त्यांच्यासाठी हा एक कार्यालयीन आदेश आहे आणि तो अत्यंत महत्त्वाचा आहे. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता, केंद्र सरकारने 2024-25च्या केंद्रीय अर्थसंकल्पामध्ये एम्प्लॉयमेंट लिंक इन्सेंटिव्ह ELI योजना जाहीर केली. सदर योजनेची भाग 1, भाग 2 आणि भाग 3 अशी विभागणी करण्यात आली असून भाग 2नुसार employees provident fund organisation EPFO मध्ये जमा होणारा कर्मचारी एम्प्लॉई आणि नियोक्ता एम्प्लॉयर यांचा निधी शेअर खाली नमूद केल्याप्रमाणे त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता कोणत्या वर्षी किती जमा होणार आहे. आणि आपलं महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी तुम्ही इथं बघू शकता, आपल्यासाठी महत्त्वाचं काय आहे तर हे बघा. तर महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाचे एकूण 2376 कर्मचाऱ्यांचे EPFOच्या वेबसाईटवर UAN log in generate झाल्याचे आढळून येते. त्यापैकी 323 कर्मचाऱ्यांची नेमणूक दिनांक 31 मार्च 2024 रोजी वा तत्पूर्वी असल्याने ते योजनेचा लाभ मिळण्यास पात्र नाहीत. तर दिनांक 1 एप्रिल 2024 ते 30 नोव्हेंबर 2024 या कालावधीत नेमणूक झालेले 2053 कर्मचारी प्रस्तुत योजनेचा लाभ मिळण्यास पात्र आहेत. म्हणजे मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता, या ठिकाणी बघा, दिनांक 1 एप्रिल 2024 ते 30 नोव्हेंबर 2024 या दिनांकामध्ये जे आपले सुरक्षा रक्षक या ठिकाणी नवीन जे लागलेत समजा आपल्या महामंडळामध्ये 2053 कर्मचारी, ते या योजनेचा लाभ ते या ठिकाणी घेऊ शकता. तर त्यांच्या संदर्भात ही माहिती आहे. मात्र 2053पैकी 1683 कर्मचारी सध्या कार्यरत असून 370 कर्मचारी कार्यरत नाहीत. कार्यरत असलेल्या 1683 कर्मचाऱ्यांची माहिती सोबत PDFमध्ये जोडली आहे. तर यांनी काय करायचं आहे मित्रांनो, तर तुम्ही बघा, मी सांगतो तुम्हाला या ठिकाणी यांनी आता काय करायचं आहे. तर आता मित्रांनो, <clears throat> या ठिकाणी जे आपले 1683 कर्मचारी आहे नवीन, त्यांना जर काही योजनेचा लाभ घेणार असेल तर त्यांनी काय करायचं आहे मित्रांनो, तर त्यांनी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी करायचं आहे UAN activate करायचं आहे मित्रांनो. UAN number असतो आपला, तो ॲक्टिवेट म्हणजे चालू करायचा आहे. तर तो चालू कसा करायचा आहे ते ठिकाणी तुम्हाला मी सांगतो.
तर UAN activate चालू करताना त्या कर्मचाऱ्याच्या आधार कार्डशी लिंक असलेल्या भ्रमणध्वनी क्रमांकावर OTP प्राप्त होतो. म्हणजे मित्रांनो, आधार कार्डला आपला जो नंबर ॲक्टिवेट असेल, म्हणजे जो नंबर आपण त्या ठिकाणी जोडलेला असेल त्याच्यावरती एक OTP येईल ज्यावेळेस तुम्ही हा UAN activate चालू करण्याची प्रोसेस कराल. ते पण मी तुम्हाला सांगतो, त्याचा पण एक व्हिडिओ आहे मित्रांनो, त्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यासाठी एकदम सोपं होणार आहे. तो व्हिडिओ पण मी तुम्हाला या ठिकाणी दाखवून देईल. त्याच्यावर OTP प्राप्त होतो आणि OTPनुसार त्या कर्मचाऱ्याने माहिती भरणा केल्यानंतर UAN activate होतो. याचाच अर्थ UAN ॲक्टिवेटची सर्वस्वी जबाबदारी त्या कर्मचारीची आहे. सुलभतेसाठी UAN कसा ॲक्टिवेट करावायचा आहे त्याबाबतचा व्हिडिओ देखील PDFमध्ये पाठवण्यात आलेला आहे. तर ही जी स्कीम आहे मित्रांनो, जी तारीख दिली आहे त्या तारखेपासून जी आता जॉईनिंग झाले आहेत, म्हणजे जॉईनिंग झाले म्हणजे नवीन 1 एप्रिल 2024 ते 30 नोव्हेंबरपर्यंत जे कर्मचारी जॉईनिंग झाले त्यांना ही स्कीम लागू होणार आहे, जे जुने आहे त्यांना नाही. कार्यरत 1683 कर्मचारी ज्या आस्थापनेच्या ठिकाणी नेमणुकीस आहे त्या आस्थापनेच्या प्रभारी अधिकाऱ्यांनी तसेच संबंधित सह संचालकांनी त्यांच्या अधीनस्थ असलेले सर्व कर्मचारी दिनांक 14 डिसेंबर 2024 रोजीपर्यंत UAN activate करतील याची खातरजमा करावी. तर मित्रांनो, शेवटची तारीख म्हणजे उद्याच, म्हणजे 14 डिसेंबर 2024 ही तारीख आता वाढवण्यात आलेली आहे. ही तारीख मागच्या महिन्यामध्ये काही 20 नोव्हेंबरपर्यंतच तारीख होती, पण ही 14 डिसेंबरपर्यंत या ठिकाणी वाढवली आहे. तर ज्यांची या PDFमध्ये नावं असेल त्यांनी लवकरात लवकर UAN activate करून घ्यावा आणि जी काही योजना असेल त्याच्यामध्ये काहीतरी इन्सेंटिव्ह वगैरे या प्रकारे पैसा मिळणार आहे तर तो तुम्हाला या ठिकाणी मिळू शकतो. पण जे जे तारखेच्या नंतर जे एम्प्लॉय लागलेले एप्रिल महिन्याच्या नंतर त्यांच्यासाठीच ते मित्रांनो, तुम्हाला मी ते दाखवलं या ठिकाणी. आणि जे कर्मचारी 14 डिसेंबर 2024पर्यंत UAN activate करणार नाही त्यांना ELI योजनेचा लाभ प्राप्त होणार नाही आणि त्यास ते कर्मचारी स्वतः जबाबदार राहतील. तर ही होती मित्रांनो अपडेट. तुम्हाला मी तो एक UAN activate कसा करायचा तो व्हिडिओ पण दाखवेल आणि जे सुरक्षा कर्मचारी त्यांची यादी पण या ठिकाणी दिलेली आहे, ती यादी पण तुम्हाला मी या ठिकाणी दाखवतो. तर तुम्ही स्क्रीनवर बघू शकता मित्रांनो, खालील यादीतील सुरक्षाकर्मी यांनी अद्यापही EPFचा UAN number activate केला नाही तरी खालील यादीतील सुरक्षाकर्मींनी दिनांक 14/12/2024 रोजी 3 वाजेपर्यंत UAN number activate करून घेणे. UAN number activate होत नसल्यास कार्यालयात संपर्क करावा. जर मित्रांनो याच्यामध्ये काही प्रॉब्लेम येत असेल तर आपल्या कार्यालयाला तुम्ही संपर्क करू शकता, आपल्या ऑफिसशी संपर्क तुम्ही या ठिकाणी करू शकता जर होत नसेल काही तर. पण तुम्हाला तो व्हिडिओ पण दाखवतो मी कसं ॲक्टिवेट करायचा आहे, तुम्हाला त्या व्हिडिओच्या माध्यमातून एकदम सोपं होऊन जाईल. आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता UAN number दिला आहे, MSF ID, name, थोडं झूम करून दाखवतो तुम्हाला. हे बघा, तुम्ही इथं बघू शकता UAN number, MSF ID, name, location आहे मित्रांनो या ठिकाणी, आणि इकडे डेट ऑफ बर्थ आणि डेट ऑफ जॉईनिंग. तर हे सर्व जॉईनिंग जे आहे मित्रांनो, आता हे एप्रिल महिना किंवा एप्रिल मेपासून, एप्रिल मे हा म्हणजे एप्रिल महिन्याच्या नंतर जे कर्मचारी आहे त्यांनाच या योजनेचा लाभ घेता येणार आहे. तुम्ही इकडे डेट ऑफ जॉईनिंग बघू शकता.
तर असे सुरक्षाकर्मी मित्रांनो, हे खूप मोठी PDF आहे. तुम्हाला ही PDF पण मिळून जाईल मित्रांनो. व्हिडिओच्या खाली माझी एक कमेंट असेल, त्या टेलिग्राम ग्रुपमध्ये तुम्ही जॉईन व्हा, तुम्हाला या ठिकाणी सर्व मिळून जाईल. तर तुम्हाला मी तो व्हिडिओ पण दाखवतो मित्रांनो, UAN कसा ॲक्टिवेट करायचा आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर हीच होती मित्रांनो आलेली आज अपडेट, मी तुम्हाला या ठिकाणी दाखवली आहे. आणि जर तुम्हाला तो व्हिडिओ चांगल्या प्रकारे दिसत नसेल तर मी माझ्या व्हिडिओच्या खाली कमेंटमध्ये एक टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, त्या टेलिग्राम चॅनलमध्ये तुम्ही ॲड व्हा. त्या ठिकाणी तुम्हाला हे सर्व माहिती व PDF सहित तुम्हाला सर्व त्या ठिकाणी मिळून जाईल. भेटूया अशाच नवीन नवीन माहिती आल्यानंतर. तोपर्यंत सर्वांना जय हिंद व जय महाराष्ट्र.